शेतकरी बंधू नमस्कार, आपल्या यूट्यूब चॅनलवरती सरचे स्वागत. तुम्हाला तर माहीत आपला विशेष भारी महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी. आज दिनांक नऊ एप्रिल दोन हजार प दोन हजार पंचवीसचा व्हिडिओ आपण महोगणी लोडिंग जी शेती कंपाऊंड असेल, त्याचबरोबर फळबाग कंपाऊंड असेल, पेरू, आंबा, नारळ, चिकू, संत्रे, मोसंबी, लिंबू अशा सर्व फळबागेच्या बाजूला आपण जे कंपाऊंड करतो सहा सहा फुटाला, जे आपण सिमेंटचा पोल लावतो त्यापेक्षा जर सजीव कंपाऊंड केलं, ही जर झाड लावली तर ही झाडं पस्तीस चाळीस फूट उंची वाढते. आणि ह्यामध्ये सहा सहा फुटाला लावल्यामुळं सिमेंटच्या पोलाऐवजी आपण ह्यामध्ये तारा मारल्या तरी आपल्याला सजीव कंपाऊंड होते. लावल्यापासून अगदी एका वर्षात झाडाची उंची पंधरा ते वीस फूट होत्या, दोन वर्षात उंची पूर्ण होत्या आणि दहा वर्षात हे झाड आपल्याला विकायचं म्हटलं तर कमीत कमी बारा ते पंधरा हजार रुपयाला झाड विकलं जातं. महोगणी म्हणजे या झाडाला फांदी नसते, त्यामध्ये जी वसप होत नाही, सावली पडत नाही आणि दुसरी गोष्ट एकच रूट असल्यामुळं सरळ मुळी खाली जाते आणि फवारणी किंवा हे नसल्यामुळं सजीव कंपाऊंडचा आपल्याला फायदा की ह्या झाडामध्ये आपण तारा मारू शकतो. अशा प्रकारचे हे महोगणीचं लोडिंग. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचं आहे, दिलेल्या नंबरवरती संपर्क करायचा आहे. महोगणीबरोबरच आपण शेतीच्या बॉर्डरला जर म्हटलं तर आपल्याकडं कंपाऊंडसाठी त्याचबरोबर महोगणीची लागवड जर केली तर आठ बाय आठवरती करून एकरामध्ये साडेसहाशे रोपं लावायचे. ज्या शेतकरी बंधूंना शेती करायला वेळ नाही अशा शेतकरी बंधूंनी महोगणीची लागवड केली तर महोगणीला जनावर खात नाहीत, कारण याची पानं असते ती कडवट असतात. त्यामुळं आपण ती झाडं ठेवा बाजूला, खराब आहेत. तर आपण आठ बाय आठवरती लागवड करू शकतो. डॉक्टर असतील, पोलीस अधिकारी, बिझनेसमन यांनी जरी महोगणीची लागवड केली तर आपल्याला आठ दहा वर्षामध्ये झाड बारा पंधरा हजार रुपयाला विकलं जातं. त्याला शासकीय मान्यता असल्यामुळे अनुदान घेता येतं. किंवा आपण जे सफेद चंदन लावतो आहे, बघू शकतो आहे पांढरं चंदन, ह्याच्यामध्ये आपण होस्ट म्हणून पाच फुटावरती महोगणी, मिल्याडुब्या, कडुलिंब अशी सर्व झाडं लावू शकतो. आता लाल माड दिसतो आपल्याला सफेद चंदनामध्ये. अशा प्रकारची ही रोपं चंदनाची दीड वर्षाची रोपं आहेत. त्याचबरोबर महोगणी दीड वर्षाचं रोप आहे. साधारण रोपाची उंची दीड ते दोन फूट आहे. अशा प्रकारची ही रोपं असतात. खात्रीशी रोपाबरोबर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन शासनमान्य नर्सरी. माधुरी मॅडम, लहान रोपं येतात बाजूला घ्या, लहान रोपं येतात बघा, बघू शकतो आपण. जे असं खराब रोप असतं ते बाजूला काढलं जातं.
सिलेक्शन करून रोपं दिली जातात. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. आपल्याला जे रोप योग्य वाटते ते दिलं जाते. अशा प्रकारचे आपल्याला महोगणी, मिलाटुबिया, चंदन अशी सर्व रोपं मिळतात. त्याचबरोबर फळझाडे जर म्हटलं तर बुटकी लोटन, सदाबहार तैवान पिंक पेरू, व्ही एन आर, लखनौ, अलाहाबाद सफेदा, त्याचबरोबर गुजरात रेड डायमंड, चिंच, पी के एम असेल, आवळा, नरेंद्र सात, नरेंद्र चार अशी सर्व रोपं मिळतात. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी आहे, पस्तीस एकरात नर्सरी आहे. त्याचबरोबर खात्रीशीर रोपावर सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. एकोणीसशे ब्याऐंशीची नर्सरी असल्यामुळं आपल्याला पाच वर्षापर्यंत तयार फळझाडे, ज्या शेतकरी बंधूंच्या जमिनी हायवे किंवा धरणात विमानतळात जातात त्यांच्यासाठी तयार फळझाडे. अधिक माहितीसाठी दिलेल्या नंबरवरती संपर्क करा.